सर्वांना Shree Swami Samarth. आज आपण सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी कोणती 5 कामे करायची आहेत ते पाहणार आहोत. आपला प्रत्येक दिवस चांगला जावा असे प्रत्येकांनाच वाटत असते. आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, लक्ष्मी माता स्थिर राहावी अशी प्रत्येकाचीच इच्छा असते आणि असे वाटणे साहजिकच आहे. पण यासाठी आपल्याला आपल्या बाबतीत काही चांगल्या सवयी लावणे देखील गरजेचे आहे. काही चांगली कामे करायला सुरुवात करायची आहेत व देवतांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रयत्न देखील करायला हवेत. असे म्हणतात की दिवसाची सुरुवात चांगली झाली तर संपूर्ण दिवस चांगलाच जातो. म्हणूनच आज आपण सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी कोणती कामे करायची आहेत ते पाहणार आहोत. आणि ही कामे केल्यामुळे व नियमितपणे केल्यामुळे तुमची अडकलेली सर्व कामे मार्गी लागतील. प्रत्येक कामात तुम्हाला यश प्राप्ती होईल. दिवसाची सुरुवात तुमच्या आराध्य देवतेच्या स्मरणाने करा. सर्वप्रथम स्वतःच्या हाताचे दर्शन घ्या. सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी दोन्ही हातांच्या तळव्याकडे मध्यभागी पाहायचे आहे व करागे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले स्थितो ब्रह्मा प्रभाते करदर्शनम हा मंत्र बोलायचा आहे. पुन्हा सांगते, करागे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले स्थितो ब्रह्मा प्रभाते करदर्शनम हा मंत्र बोलायचा आहे व नंतर दोन्ही हात चेहऱ्यावर फिरवायचे आहेत. यामुळे तुम्हाला लक्ष्मी माता व सरस्वती माता यांचे आशीर्वाद मिळतील. सकाळी उठल्यानंतर तळ हात पाहणे हे खूप शुभ समजले जाते. नंतर आंघोळ आणि नित्यकर्म झाल्यानंतर उंबरठा व मुख्य दरवाजाजवळील भाग स्वच्छ झाडून काढायचा आहे. तेथे गंगाजलचे पाणी शिंपडवावे व उंबरठ्याची पूजा करून रांगोळी काढावी. त्यामुळे घरामध्ये सुख शांती नांदते. नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. तिसरे काम, नियमितपणे पहाटे आंघोळ केल्यानंतर तांब्याच्या भांड्यातून पाणी घेऊन ते सूर्याला जल अर्पण करावे. नियमित सूर्यदेवाला जल अर्पण केल्यामुळे सूर्यदेवांचे आशीर्वाद प्राप्त होतात व हे पाणी देताना सूर्यांची 12 नावे घ्यावीत. त्यामुळे चांगले आरोग्य देखील प्राप्त होते.
चौथे काम, त्यानंतर तुळशीला पाणी घालावे. तुळशीची विधिवत पूजा करावी, नमस्कार करावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. त्याचप्रमाणे ही पूजा झाल्यानंतर एका बाऊलमध्ये पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये तुळशीची काही पाने टाकायची आहेत व थोड्या वेळाने हे पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडवायचे आहे. त्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. पाचवे काम, त्यानंतर घरातील देवघरातील देवांची नित्यपूजा करावी. देवांना धूप दीप दाखवावा व मंत्र, आरती, स्तोत्र बोलावीत. मनोभावे नमस्कार करावा, प्रार्थना करावी आणि मग दिवसाच्या इतर कामाला सुरुवात करावी. या पाच गोष्टी तुम्ही नियमितपणे केल्यास सर्व देवी देवतांचे कृपा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहतील. प्रत्येक अडचणीतून मार्ग मिळत जाईल. मुलांच्या व घरातील सर्वांच्याच प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. Shree Swami Samarth. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Shree Swami Samarth.